बीड जिल्हा कारागृहातील सीसीटीव्ही बंद आहेत. Walmik Karad कैद असलेल्या बराकमधले सगळे सीसीटीव्ही हे बंद आहेत. कारागृह कर्मचाऱ्यांना वाचवण्याचे हे प्रयत्न सुरू आहेत असा आरोप खिंडकर यांनी केलाय. आरोपींना मदत करणाऱ्या कर्मचाऱ्यांची चौकशी व्हावी अशी मागणीही त्यांनी केलेली आहे. देशमुख कुटुंबानं केलेल्या तक्रारीनंतर बीड जिल्हा कारागृहातील सीसीटीव्ही बंद असल्याचं समोर आलंय. विशेष बाब म्हणजे सरपंच देशमुख हत्या प्रकरणामधील आरोपी कारागृहामध्ये असताना सुद्धा हे सीसीटीव्ही बंद आहेत. बराक क्रमांक नऊ मध्ये आरोपी Walmik Karad कैद आहे, याचाच बराकमधील सीसीटीव्ही कॅमेरा बंद असल्याचा आरोप देशमुख कुटुंबातल्या सदस्यांनी केलेला होता आणि त्या संदर्भातलं पत्र आता समोर आलेलं आहे.
जेलमधले सीसीटीव्ही डिलीट झालेले आहेत. तर चौदा तारखेला ज्या Walmik Karad जे जेलमध्ये गेले त्या दिवसापासून सीसीटीव्ही डिलीट केले गेलेले आहेत. ते बराक नंबर नऊ मध्ये आहेत आणि ज्या बराकमध्ये त्यांना ठेवलं गेलंय त्याच ठिकाणचे सीसीटीव्ही बंद आहेत असं ते पत्रात दाखवलं गेलंय. त्यात फक्त जे काही कर्मचाऱ्यांनी कायदा मोडलेला आहे त्यांना वाचवण्यासाठीचा हा प्रयत्न केला गेला आहे असं मला वाटतंय. जे काही कर्मचारी आहेत, जे काही मदत करणारे, आरोपीला मदत करणारे कर्मचारी आहेत, त्या कर्मचाऱ्याला तात्काळ चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करावी अशी आम्ही मागणी मुख्यमंत्र्यांकडे करणार आहोत.
Zee twenty-four Taas.